हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण एक नवीन sleeves design पाहणार आहोत. या स्लीव्जला burffi cut sleeves design असंही म्हणतात किंवा डायमंड कट स्लीव्ज डिझाईनही म्हणतात. इथे मी अस्तरवरती आणि मेन जे ब्लाऊजचं कापड आहे त्यावरती स्लीव्जचं कटिंग करून घेतलेलं आहे. हे आहे मेन ब्लाऊजचं कापड आणि वरचं आहे अस्तरचं कापड. तर आपण मेजरमेंट पाहून घेऊया. तुम्हाला जेवढी लेंथ हवी आहे बाहीची तेवढी तुम्ही घेऊ शकता. नॉर्मल लाँग स्लीव्जमध्ये साडेनऊ ते दहा इंचापर्यंत लेंथ घेता येते या sleeves डिझाईनमध्ये. तर मी ते टोटल साडेनऊ इंच घेतलेले आहे, कारण मला तयार नऊ इंच sleeves हवे आहे. आता हे आहे मेन ब्लाऊजचं फॅब्रिक. आपण अस्तरच्या कापडवरती मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे. त्याआधी आपण ही sleeves जे अस्तरच्या पॅ कापडावरती आपण कटिंग केलेलं आहे ते अस्तरचं कापड मेन ब्लाऊजच्या कापडावरती व्यवस्थित अशा पद्धतीने सुईच्या बाजूने वरती ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूने एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून ही sleeves जोडून घ्यायची आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि जर व्हिडिओ आवडलास तर लाईक करा. जर तुमच्या काही नवीन सजेशन असतील किंवा तुम्हाला ही sleeves design बनविण्याची पद्धत आवडली असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. आता ही sleeves आपण रेग्युलर जशी स्लीव्जची स्टिचिंग करतो त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचं आहे. आता मी हे अस्तर उलटून घेतलेलं आहे. आतल्या बाजूने अस्तरच्या बाजूकडूनच दाबटीप देऊन घेतली आहे आणि आता वरच्या बाजूने रेग्युलर स्लीव्जला जसं आपण दाबटीप देऊन घेतो त्याच पद्धतीने ते दाबटीप देऊन घ्यायचे आहे. नंतर चारही बाजूने अस्तरचं जे कापड आहे त्याला चारही बाजूने शिलाई मारायची आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे तेही कटिंग करून घ्यायचं आहे. शिलाई मारताना स्लीवची जी काही डिझाईन आहे, पॅटर्न आहे ते बिघडणार नाही किंवा कापड कुठेही ओढल्यासारखं खेचल्यासारखं वाटणार नाही याची काळजी घेतच पूर्ण sleeves जोडून घ्यायचे आहे. आता स्लीव्जचं जे सेंटर आहे सेंटरला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आता आपण बनवणार आहोत डिझाईन. तर त्यासाठी मी अंदाजे चार इंच रुंद आणि लांबी जेवढी स्लीव्जची लांबी आहे तेवढं कॅनव्हास घेतलेला आहे. कॅनव्हास डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतरच कॅनव्हासवर मेजरमेंट टाकायचं आहे. आता कॅनव्हास फोल्ड डबल फोल्ड केल्यानंतर वरच्या बाजूने एक इंच मार्जिन सोडायचं आहे आणि खालच्या बाजूने अर्धा इंच. तर वरच्या बाजूने एक इंच म्हणजे अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि खालच्या बाजूने अर्धा इंच.
तर आता आपण जे मधला भाग आहे त्याचं तीन भाग करायचे आहेत. इथे टोटल सव्वा सात इंच आहे, तर मी दोन दोन इंचांचे तीन भाग करणार आहे आणि मधी जे एक इंच आहे एक्स्ट्राचं त्याचं आपण मधी जे गॅप असतो दोन्ही कटच्या मध्ये तो कट येणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने दोन दोन इंचांचे बॉक्स आणि त्यामध्ये हाफ इंच दोन एक्स्ट्राचे आणि त्यानंतर सेंटरला एक पॉईंट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पाऊण पाऊण इंचावर पुन्हा एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित मेजरमेंट देऊन जर कटची मार्किंग केली तर कटही एकसारखे येतात, कमी जास्त कुठेही होत नाही. तर आता हे जे काही कटचं मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने मी इथं मार्किंग पेनच्या साहाय्याने व्यवस्थित आकार देऊन घेत आहे. जे डायमंड कट आहेत त्यांना बरोबर असा आकार देऊन घ्यायचा. आणि आता या बाजूला मागच्या बाजूला पाऊण इंच किंवा अर्धा इंच तुम्ही एक्स्ट्रा सोडू शकता. मी इथे अर्धा इंच एक्स्ट्राचं कापड सोडले, सॉरी अर्धा इंच एक्स्ट्राचं कॅनव्हास सोडलेलं आहे आणि जे एक्स्ट्राचं कॅनव्हास होतं ते इथे कट करून घ्यायचं आहे. आता हे कॅनव्हास आहे ते बरोबर हे जे कट आहे ते अशा पद्धतीने व्यवस्थित हातामध्ये पकडून ठेवायचं आहे आणि हे कट देऊन घ्यायचे आहे. कट देताना जे मार्किंग केलेलं आहे त्यापेक्षा एक सूत आतल्या बाजूनेच कट करायचा आहे. त्यानंतर जे कॅनव्हासचं मेजरमेंट आहे त्यापेक्षा हाफ इंच चारही बाजूने एक्स्ट्राचं कापड घ्यायचं आहे. पाहू शकता आता इथे चारही बाजूने एक्स्ट्राचं कापड घेतलेलं आहे, त्याला अशा पद्धतीने फोल्ड करून चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चारही बाजूने जर शिलाई मारली तर कापड व्यवस्थित फोल्ड होतं आणि धागेही निघत नाहीत आणि फिनिशिंगही छान येते ब्लाऊजला. आता हे पॅटर्न एकदा पाहून घ्यायचं आहे. जे व-, वरच्या बाजूने आपण एक इंच एक्स्ट्रा सोडलं होतं तो भाग वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने बरोबर सेंटरला जिथे आपण मार्किंग केलेलं होतं त्यावरती व्यवस्थित ठेवून सेट करून घ्यायचं आहे. नंतर मधोमध एक पाच नंबरची टीप मारून घ्यायची आहे. नंतर आपण ती काढून घेणार आहोत. ह्या तिन्ही कटला शिलाई मारून झाली की ती पाच नंबरची जी मधली टीप आहे ती काढून घ्यायची. अशा पद्धतीने सेंटरला शिलाई मारून नंतर या कटच्या कडेकडेने जर शिलाई मारली तर हे जे पॅटर्न बनवलेलं असतं आपण ते सरकत नाही आणि पाच नंबरची टीप इझिली काढता येते. त्यामुळे आधी सेंटरला पाच नंबरची टीप मारून घ्यायची आणि नंतर हे जे कट आहे त्यांना आपण जे मार्किंग केलेलं आहे, जे मार्जिन सोडलेलं आहे बरोबर त्याच मार्जिनवरती एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. एक एक करून तिन्ही कटला शिलाई मारायची आणि धागे कट करून घ्यायचे आहेत. एकसारखी एकसारखी शिलाई मारायची नाही. पाहू शकता वरच्या दोन्ही कटला मी शिलाई मारून घेतलेली आहे, तशीच खालच्या कटला पण व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
हे पहा, आता शिलाई मारून झाली की धागा कट करून घ्यायचा आहे पूर्ण आणि हे पॅटर्न बाजूला घ्यायचं आहे. त्यानंतर सेंटरला अशा पद्धतीने जो आपण धागा ठेवलेला होता पाच नंबरचा शिलाईचा तो आधी काढून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हे हातामध्ये पकडून आधी छोटासा कट देऊन घ्यायचा. नंतर हे जे कट आहेत ते पूर्ण अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आणि जे सेंटर नॉच आहेत ते पण व्यवस्थित कट देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कट केल्यानंतर आणि सेंटर नॉच दिल्यानंतर जे काही कॅनव्हास आहे ते व्यवस्थित फोल्ड होतं आणि डिझाईन कुठेही ओढल्यासारखी वाटत नाही. आता हे जे सेंटरला आपण हा हाफ हाफ इंचाचा एक्स्ट्राचा पार्ट ठेवला होता तिथून हा कॅनव्हास कट करून घ्यायचा आहे आणि मग हा कॅनव्हास अशा पद्धतीने आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा आहे. हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे. आणि आता या जे चारही बॉक्स आहे त्याच्या कडेकडेने व्यवस्थित हाताने फिनिशिंग देत जो कॅनव्हास आहे तो व्यवस्थित पकडून चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि धागा कट करायचा आहे. एक अखंड धागा किंवा अखंड शिलाई कुठेही मारायची नाही आहे. तिन्ही कटची शिलाई वेगवेगळ्या प्रकारे मारायची आहे आणि मारून झाल्यानंतर धागा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता आता वरचे दोन पॅटर्न तयार झालेले आहे. खालचं पण सेम त्याच पद्धतीने चारही बाजूने शिलाई मारायची आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली इथे sleeves design तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना.